भिवंडी लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांचा सध्या संपूर्ण भिवंडी लोकसभा मतदारसंघात प्रचाराचा जोरदार झंझावत सुरू आहे. अनेक ठिकाणी संवाद बैठका, संवाद मेळावे, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे मेळावे सुरू आहेत. काल मुरबाड शहरातील नाट्यगृह मुरबाड येथे खुल्या मैदानात महाविकास आघाडीच्या मुरबाड तालुक्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला मुरबाड तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार गट, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष या पक्षाचे मुख्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्याला महायुतीच्या मेळाव्यापेक्षा जास्तीत जास्त गर्दीने अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या गर्दीमुळे बाळ्यामामा म्हात्रे यांचे संपूर्ण मुरबाड तालुक्यात वातावरण तयार झाले आहे. त्यामुळे 4 जूनला तुतारी वाजणार अशा प्रकारे चर्चा संपूर्ण मुरबाड तालुक्यात सुरू आहे. हा मेळावा यशस्वी करण्यासाठी दीपक वाघचौडे, संतोष विशे, कविता वरे व महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अथक मेहनत घेतली. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.